आणि आता एक सविस्तर बातमी, ती म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती Ajit Pawar महायुतीला नकोसे झालेत का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. कारण लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीतील शिवसेना आणि भाजप नेत्यांकडून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला टार्गेट केलं जात आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंतांनी त्यात भरच घातली आहे.
कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही.
तानाजी सावंतांनी महायुतीमध्ये असताना असे मिठाचे खळे टाकण्याचे पाप करू नये.
कार्यकर्त्यांनी आपला संयम सोडू नये.
अशा पद्धतीनं ओकारीची भाषा करणाऱ्या तानाजी सावंतला एकतर बाहेर काढा, नाही तर आम्ही तर बाहेर पडतो.
एक वाघ असलेले अजितदादा आता अशा पद्धतीने वागतील असं कधी वाटलं नव्हतं.
महायुतीत सध्या काय सुरू आहे हे वेगळं सांगायची आवश्यकता नाही. राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंतांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर जहरी टीका केली. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसला महायुतीत येऊन जवळपास वर्ष उलटून गेलं, पण वर्षभरातच Ajit Pawar महायुतीला नकोसे झाले तर नाहीत ना, अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. पुन्हा एकदा ऐका आरोग्यमंत्री tanaji sawant नेमकं काय म्हणाले.
आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही.
पण आता तानाजी सावंतांच्या या वक्तव्यानं महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं सावंतांवर सडकून टीका केली आहे.
आरोग्यमंत्री एखादा असं वक्तव्य करतो, एखाद्या सामान्य आमदारांनी वक्तव्य केलं असतं तर समजू शकलो असतो, पण आमदारांनी राष्ट्रवादीबद्दल असं वक्तव्य केलं, त्यांना मुख्यमंत्र्यांनी समज द्यावी आणि तानाजी सावंतांनी महायुतीमध्ये असताना असे मिठाचे खळे टाकण्याचे पाप करू नये.
महायुतीतल्या या सुंदोपसुंदीमुळे मविआच्या नेत्यांना टीकेची आयती संधी मिळाली आहे, तर शिंदेंच्या नेतृत्वातल्या शिवसेनेनं तानाजी सावंतांची पाठराखण केली आहे.
या बाबतीमध्ये महायुतीमध्ये ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठेही अशा वादावादी होऊ नये त्याची दखल शिंदेसाहेब जरूर घेतील. शिंदेसाहेब त्यांच्याशी बोलतील सुद्धा. आणि मला वाटतं निवडणुकीत तोंडावर असे आमचाच नाही तर कोणत्याही पक्षाच्या नेत्यांनी वक्तव्य करू नयेत.
अजितदादांचा हा स्वभाव, हा एवढा नमता घेणारा स्वभाव, हा अपमान सहन करणारा स्वभाव याच्या आधी आम्ही कधी पाहिलेला नव्हता. अजितदादा अशा पद्धतीने, म्हणजे एक वाघ असलेले अजितदादा आता अशा पद्धतीने वागतील असं कधी वाटलं नव्हतं.
महायुतीच्या राजकारणावर नजर टाकल्यास महायुतीत सगळं काही आलबेल नसल्याचं चित्र आहे.
हमारे साथ जब एनसीपी आई और अजीत दादा आए तो एक हमारे कार्यकर्ताओं में निश्चित रूप से एक संभ्रम तैयार हुआ कि भाई इतने साल इनके साथ ही हम लड़े और अब इनके साथ वोट कैसे मांगे।
अजित पवारांना महायुतीत घेतल्यानं लोकसभा निवडणुकीत भाजपला धक्का बसल्याचा सूर ऑर्गनायझर आणि विवेक या भाजपशी संबंधित मासिकातून आळवण्यात आला. तर आता शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेना नेत्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीवर टीका केली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीत महाभारत घडल्यास आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. Bureau report, News18 Lokmat.